पैठण येथे शेळ्यावरती बिबट्याचा हल्ला, 5 शेळ्या मृत्युमुखी. दिनांक 12 जून रोजी पैठण येथे सायंकाळी 6 ते 7 दरम्यान मौलाना दर्गा शेजारी गोदावरीच्या काठावर रमेश कदारी यांच्या थडीतील काश्मीरी जातीच्या 5 शेळ्या, त्यात 3 शेळ्या तर 2 बोकड, एकूण 5 शेळ्या लोखंडी शेडमध्ये असलेले शेळ्या बिबट्या किंवा तडस एखाद्या प्राण्यांचा हल्ल्यातील मृत्युमुखी पडले आहे. वन्य परिक्षेत्र अधिकारी यांच्या ऑफिसमध्ये गेले असता राठोड म्हणून 1 तासापासून गायब झालेल्या या शेळ्या व शेळ्यावर झालेल्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद.